आता आपण जो लोककला प्रकार बघणार आहोत ते सादर करणार आहेत शिवशाहीर कल्याण काळे पाटील आणि संच, मुक्काम भातकुडगाव, तालुका शिवगाव, जिल्हा अहमदनगर.
आणि ते सादर काय करणार आहे?
ते सादर करतायत क्रांतीवीर नाना पाटील यांच्यावर रचलेला एक पोवाडा.
पोवाडा.
हां, चला तर बघा पोवाडा.
लगेच बघूया मग.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्यातान,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्यातान.
डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीराच गातो गुणगान हो, क्रांतीवीराच गातो गुणगान.
गुणगान जिर हो जे जे क्रांतीवीराचं गातो गुणगान हो जे जे क्रांतीवीराचं गातो गुणगान हो जे जे.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, साधू संताला. आधी नमन साधू संताला, साधू संताला, साधू संताला. शाहीर अन्न साध चढविला, शाहीर अन्न साध चढविला. पूर्ण चढून शाहिरी साधाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो.
गातो पवाड्याला जिर हा जे जे गातो पवाड्याला जिर हा जे जे गातो पवाड्याला जिर हा जे जे.
क्रांतीचा पेटला कुंड, क्रांतीचा पेटला कुंड, उभारुनी बंड ठोकुनी दंड. नाना पाटील झाला तयार,
नाना पाटील झाला तयार,
नाना पाटील झाला तयार.
नाना पाटील झाला तयार.
केलं स्थापन पत्रे सरकार हो जी जी, केलं स्थापन.
न पत्रे सरकार हो जे जे केलं स्थापन पत्रे सरकार हो जे जे केलं स्थापन पत्रे सरकार हो जे जे.
हा नेता जिथं जन्मला, हा नेता जिथं जन्मला, सांगली जिल्हा वाळवा तालुक्याला, येडे मच्छिंद्र गाव कृष्णा तीराला. पाटील कोळी पुत्र जन्मला, पुत्र
जन्माला जे रहा जे जे पुत्र जन्माला जे रहा जे जे पुत्र जन्माला जे रहा जे जे.
कुस्तीचा नाद वीराला, कुस्तीचा नाद वीराला, रणांगणी नाना चालला, नाना चालला जिरा
नाना चालला जे जे नाना चालला जे रहा जे जे नाना चालला जे रहा जे जे.
1942 साली या देशामध्ये क्रांती झाली. क्रांतीचा रणकुंड पेटला आणि या तरुण वयामध्ये नाना पाटलाच्या अंगामध्ये क्रांतीचं वारं संचारलं. नोकरीला राजीनामा देण्याची तयारी केली, परंतु संसारात असणारी आपली अर्धांगिनीचा थोडा सल्ला घ्यावा म्हणून नाना पाटील एकांतात बोलले पत्नीला, एकांतात बोलले पत्नीला, द्यावं मज सल्ला. स्वराज्यासाठी आणि या मायभूमीसाठी मला नोकरीचा राजीनामा द्यावासा वाटतो. या वेळेला बायकोनं सांगितलं, स्वामी तुम्ही जे करत आहात ते देशाच्या हिताचं आहे, माझं पूर्ण सहकार्य तुम्हाला आहे, वाटेल ते करा. आणि असं म्हणताच्या क्रांतीवीरानं नोकरीला राजीनामा दिला. रणांगणी झाला तयार वीर चालला जिरहा.
चालला जे रहा जे जे वीर चालला जे रहा जे जे वीर चालला जे रहा जे जे.
आणि नाना पाटलांनी तरुणांची संघटना बांधली. नाना पाटील पहिलवान होते. पहिलवान कसा असावा तर नाना पाटलांच्या सारखा. पोवाडा गावा मर्दानी आणि ऐकावा ही मर्दानी. नाना पाटील पहिलवान होते आणि म्हणून या इंग्रज सरकारच्या विरोधात नाना पाटलानं तरुणांची संघटना बांधलेली आहे. तरुणांना एकत्रित केलं आणि ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेवर आणि बहुजनावर अत्याचार होईल त्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील धावून जायचे, गरिबांची सेवा करायचे. आणि त्यांचे कार्य होतं, पकडून देशद्रोह्याला, पकडून देशद्रोह्याला, गाव गुंडाला, पत्रे ठोकले त्यांच्या पायाला, त्यांच्या पायाला.
त्यांच्या पायाला जे रहा जे जे त्यांच्या पायाला जे रहा जे जे त्यांच्या पायाला जे रहा जे जे.
जे देशद्रोही होते, गावगुंड होते, यांना नाना पाटील पकडायचे आणि त्यांच्या पायामध्ये पत्र्या ठोकायचे. म्हणून नाना पाटलांना पत्री सरकार म्हणून ओळखतात. अनेक संकट आली, पण संकटाला नाना पाटील कधी घाबरले नाहीत, कारण या देशाचा उज्ज्वल इतिहास त्यांना माहिती होता. शौर्याची आजरामर महती, शौर्याची आजरामर मती, येथे नांदती सह्याद्रीवरती, मावळा दख्खनचा राहणार,
मावळा दख्खनचा राहणार,
स्वाभिमानार्थ जिने जगणार,
स्वाभिमानात जिने जगणार, मान्य आणि दिलदार जी रहा जे जे मराठा मान्य आणि दिलदार जी रहा जे जे मराठा मान्य आणि दिलदार जी रहा जे जे.
मराठा आणि नाना पाटील समाजाचं कार्य करत असताना संसारातली अर्धांगिनी सोडून गेली होती आणि त्यांच्या एका सवंगड्यानं लोणंदमध्ये असताना सांगितलं, नाना पाटील हॉटेलमध्ये बसलेले होते आणि अचानक एक त्यांचा सवंगडी पळत आला आणि म्हणत आहे, पाटील घात झाला. नाना पाटलानं त्या सवंगड्याकडे पाहिलं आणि सांगितलं, अरे काय झालं बोल की. पाटील, तुमच्या मातोश्री मरण पावल्या, आई वारली, आता आईच्या दर्शनाला गेलंच पाहिजे. ठाणेदारला कळालं होतं नाना पाटलांची आई वारलेली आहे, आईच्या भेटीला तो नक्की येणार आणि तो आईच्या भेटीला आला की आपण त्याला पकडणार. त्याच्यामुळे साहेब खुशीत होता. नानांनी सवंगडी बरोबर घेतले, शेतकऱ्याचा पोशाख केला, गावामध्ये कडेकोट बंदोबस्त होता, तरी सुद्धा नाना पाटील गावामध्ये जातात आणि घरामध्ये गेले, आईला कडकडून मिठी मारली. आई, आत रडण्याचा आवाज, बहिणी फोडलेला टाहो. ऑफिसरच्या लक्षात आलं नाना पाटील घरात आलेला आहे, वाड्याला वेढा दिला. पण या रांगड्या गड्यानं काय केलं, सवंगड्याला सांगितलं, आग्र्याहून शिवाजी महाराज जसे सुटून आले तशी या वाड्यातून जायची बुद्धी शिवकृपेनं नाना पाटलांकडे आहे. आणि जो माड नाना पाटलांना आई करता बांधला होता त्या माडावरती नाना पाटील झोपले. किती देशाबद्दल प्रेम आहे. तडकीवर नाना झोपला, तडकीवर नाना झोपला, रायफल होती बगलेला, रिव्हॉल्व्हर होता हाताला. आणि चौघा सवंगड्यानं उचललं, पण नाना पाटलानं सांगितलं रडत चला, नाहीतर साहेबाला संशय येईल. प्रेत विशी जवळ आलं, नाना पाटला साहेबाला वाटलं नाना पाटलाची आईचंच प्रेत आहे. आईचं प्रेत समजून नाना पाटलाला साहेबानं डोक्याची हॅट काढली आणि सलामी दिली आणि जाऊ द्या म्हटले. प्रेत कृष्णा नदीच्या तीरावर गेलं आणि नंतर वाड्यामध्ये नाना पाटलाचा तपास सुरू झाला. नाना पाटील गेले आणि कृष्णा नदीच्या तीरावर अंत्यसंस्कार आईच्या प्रेताला, अंत्यसंस्कार आईच्या प्रेताला. नाना पाटील नमले चरणाला, शक्ती तुझी हवी ग मला, आशीर्वाद द्यावा बाळाला, देशाचं कार्य करण्याला, कार्य करण्याला जी रहा जी जी कार्य करण्याला
जे रहा जे जे कार्य करण्याला जे रहा जे जे.
असे ते क्रांतिसिंह नाना पाटील, सातारचा सिंह, पत्री सरकार. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता अनेक शूरवीरांनी प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. त्या सर्व वीरांना शाहिराचा मानाचा मुजरा. शाहिरानं साध चढविला, शाहिरानं साध चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी रहा जी जी गातो पोवाड्याला.
जे गातो पवाड्याला जे रहा जे जे गातो पवाड्याला जे रहा जे जे.
ए स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर वीर रामादास.
जिर रामादाजी.
हा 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 शशांकदा, असं म्हणजे पोवाडा ऐकलं ना की असं अंगातलं रक्त असं ना उसळतं एकदम, म्हणजे असं होतं एकदम.
म्हणजे काय कथा म्हणजे
जाऊ दे, आपण सरांच्या आणि दीदींच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
बोलूच देत नाही हा माणूस.
सर, आपल्याला हा पोवाडा कसा वाटला?
ही जी शाहिरी परंपरा आहे तुम्ही किती वर्षापासून करताय?
इयत्ता चौथीमध्ये होतो तेव्हापासून मला म्हणजे शिवचरित्राचा आणि जे काही क्रांतिकारक आहेत त्यांच्या विचाराचं एक प्रकारे वेड लागलं. आणि घरामध्येच थोडंसं वारकरी संप्रदायाचं घर आहे, त्याच्यामुळे स्वर ताल हा घरी मिळाला. आणि गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांची फक्त मी कॅसेट ऐकली आणि त्यावर घरीच त्याचा सराव केला.
पुढच्या पिढीसाठी तुम्ही काय विचार केला की नाही?
नवोदित जे मुलं आहेत चौथी पाचवीची वगैरे यांनासुद्धा प्रशिक्षण देण्याचं काम आपण करत असतो सर.
तुम्ही काही पोवाडे लिहिले आहेत का?
हो सर, लिहिलेले आहेत.
तुमच्या पुढच्या आयुष्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
दीदी, आपल्याला क्रांतीवीर नाना पाटलांचा पोवाडा कसा वाटला?
तुम्ही क्रांतिकारकांचा केला, छान केला. ते आईच्या शवाजवळ कसे झोपले आणि तिथे गेल्यावर ते वेगळे कसे झाले, हे सगळं अगदी क्लिअर अगदी ऐकायला येतं. छान केलं.